आपल्या चकल्या मस्त तयार आहेत. ह्या 1 किलो भाजणीच्या पिठापासून ह्या चकल्या बनवलेल्या आहेत आणि एकदमच खुसखुशीत आणि मस्त झालेल्या आहेत, खूप सुंदर झालेल्या आहेत बघा, एकदम छान, बिलकुल करतानाही त्रास नाही गेला. त्याच्यासाठी मी ह्या कशा करायच्या न तुटता त्याच्यासाठी काही टिप्स सांगणार आहे मी. एकदम मस्त झाल्यात बघा, छान. हे बघा, एक तोडूयात, तोडावं सुद्धा वाटत नाही चकली, खूपच खुसखुशीत एकदम छान झालेली आहे. हे बघा, मस्त, बिलकुल कडक झाल्या नाहीत, एकदम तोंडात टाकताच तोंडाला छान चव पण येईल, चवीला पण खूप मस्त झालेले आहेत. आपण कोणताच मसाला वगैरे वापरलेला नाही, हे मस्त घरच्याच मसाल्याने चकली तयार केलेली आहे आणि लसूण सुद्धा टाकलेला नाही. हे बघा, खूप छान एकदम मस्त खुसखुशीत झालेली आहे, एरीच तुटत आहे. चला तर मग ही रेसिपी आपण पाहूयात. हाय फ्रेंड्स, माझ्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मी भाजणीची रेसिपी दाखवली होती तुम्हाला चकलीच्या भाजणीची, आणि हे आहे भाजणीचं पीठ, 1 किलोचं पीठ हे एवढं आलेलं आहे. मी हे थोडंसं चाळून घेतलेलं आहे आणि हे 200 ग्रॅम तेल घेतले मी. आपण तेल गरम करायला ठेवूयात, मोहन घालणार आहोत. 150 ते 200 ग्रॅम मोहन लागेल आपल्याला. 200 ग्रॅम घालत आहे मी. जेवढं मोहन चांगलं पिठाला लागेल सगळीकडं तेवढी छान एकदम मस्त खुसखुशीत चकली बनेल आपली, म्हणून मी 200 ग्रॅम तेल घेत आहे मोहनासाठी. हे तेल आपण गरम करूयात, चांगलं कडकडीत गरम होऊ देऊयात तेल, आणि तोपर्यंत पिठामध्ये आपण हे मसाले सगळे टाकून घेऊयात चवीप्रमाणे. ही हळद आहे, 1 चमचभर टाकते मी, 1 चमचा. हे लाल तिखट आहे, चवीप्रमाणे टाकून घ्या. मी हे भरून 2 चमचे टाकलेलं आहे 1 किलोसाठी. हे अर्धी वाटी तीळ आहेत, पांढरे तीळ घेतलेत मी. तिळाने खूप छान दिसायला पण छान दिसतील चकल्या, खायला पण टेस्टी होतील म्हणून जास्त तीळ घातलेत मी, अर्धी वाटी. आपण याच्यामध्ये लसूण वगैरे टाकणार नाहीत. आपले धने जिरे आणि ओवा ह्याचीच खूप खमंग टेस्ट येईल आपल्या चकलीला. हा अजून थोडासा आपण 1 चमचाभर होईपर्यंत हा ओवा चोळून घेतला मी छान हातावर टाकूयात, अजून छान चव लागेल. आपण भाजणीमध्ये पण टाकला होता तो दळला गेलाय छान बारीक एकदम याच्या पिठासोबत, आणि हा वरतून पण थोडासा टाकलेला आहे 1 चमचभर. आपण आता ह्याला छान मिक्स करून घेऊयात. तुम्ही चटणी मीठ तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, तुम्हाला किती तिखट पाहिजे आहे. आपले तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे, मी आता ते काढून घेते.
आपण थोडं थोडं टाकूयात. मी थोडंसं अर्ध टाकले आधी, अर्ध बाकी आहे. हे पाणी घेतले मी एक पातेलं भरून. आपण आता हे पाणी गरम करण्यासाठी ठेवूयात, म्हणजे थोडंसं कोमट करूयात आपण. पीठ मळण्यासाठी आपल्याला कोमट पाणी लागेल म्हणून आपण आता बाकीचं हे राहिलेलं पण तेल सगळं टाकून देऊयात. 150 ते 200 ग्रॅम तेल आपल्याला मोहनासाठी आवश्यकच आहे. तेल खूप गरम असल्यामुळे चमच्यानेच करायचा, अगोदर हात लावायचा नाही. आता मी हातावरती ह्याला छान हे असं घासून घ्यायचं हातावर पीठ, म्हणजे आपल्या सगळ्या पिठाला मोहन एकदम छान लागेल. हे असं अशा प्रकारे घासून घ्यायचं आणि एक जीव करायचं, सगळीकडे मोहन लावून घ्यायचं छानपैकी. असा आपला मुटका बनला पाहिजे, असं एवढं मोहन पडलं पाहिजे आपल्या पिठामध्ये. आणि हे आपलं 1 किलोचं माप परफेक्ट आहे. 1 किलो पिठासाठी 200 ग्रॅम तेल हे परफेक्ट आहे माप. हे बघा, छान सगळीकडे लावून झालेलं आहे आपल्या सगळ्या पिठाला मोहन चांगलं. आता एकदम छान सगळीकडे लागले मोहन. आता आपण आता याला पाणी टाकून मळून घेऊयात. कोमट पाणी झालेलं आहे आपलं. आपलं हे पाणी छान कोमट झालेलं आहे. आता आपण याच्यात ओतून कोणी कोणी लसूण टाकतं, आपण लसूण टाकणार नाही, तर आपले धने जिरे ओवे ह्याचाच खूप खमंग टेस्ट येईल आपल्या चकलीला. लसणाचा वास येतो चकलीमध्ये, म्हणून लसूण तेवढा छान लागत नाही चकलीमध्ये, म्हणून मी लसूण टाकलेला नाही. तुम्हाला जर टाकायचा असेल तर टाकू शकता.
मी टोपला याच्यामुळे घेतले की आपलं पीठ टोपल्यामध्ये छान गरम गरमच राहील. याच्यावर थोडंसं एक झाकण ठेवलं की चकल्या होईपर्यंत आपल्या परात पसरट असते, त्याच्यामध्ये लवकर थंडगार पडून जातं. आणि ह्या गरम गरम छान कोमट पाणी लावूनच चकल्या केल्या ना छान होतात आपल्या चकल्या. हे बघा, मी अशा प्रकारे उंडा असा मळून घेऊन असा दाबून थोडंसं टोपल्यामध्ये ठेवला. त्याच्यामुळेच मी मळण्यासाठी टोपलं घेतलं होतं, परातीमध्ये असं ठेवता येत नाही आपल्याला. आणि फक्त मी एक 10 मिनिटच ह्याला थोडंसं रेस्ट होऊ देते, म्हणजे थोडंसं मुरेल आपलं चांगलं होईल, थोडंसं चिकटपणा येईल ह्याला, म्हणून थोडंसं मुरू देते मी. एक 10 मिनिटं ठेवते असं झाकून ह्याला, फक्त 5 ते 10 मिनिटं ठेवूया आपण. तोपर्यंत आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूयात. हे बघा, तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी कढईत. आपलं तेल छान कडकडीत गरम होऊ देऊयात. हे बघा, एक 5 ते 10 मिनिटं झाले आहेत. आपण आता करायला सुरुवात करूयात चकल्या. त्याच्यासाठी मी असे छोटे छोटे कापड कापून घेतलेले आहेत, मेन कापड, किंवा तुम्ही पेपर सुद्धा घेऊ शकता, पण पेपर चांगला नसतो, त्याच्यामुळे मी हे कापड घेतलेलं आहे. एका पातेल्यात थोडंसं कोमट पाणी करून घेतलेलं आहे आपल्याला. बघा, काटेशेवचा तावा टाकलेला आहे मधात, असा हे गोळा करून मधात टाकूयात आपण. आणि असं तुटत असलं तरी थोडंसं असं जोडत राहायचं त्याला, छान होईल. तुम्हाला हवा तसा आकार तुम्ही छोटा मोठा देऊ शकता. हे बघा, अशा प्रकारे मी करून घेतलेले आहेत. आता आपलं तेल पण गरम झालेलं आहे. आपण आता हे तेलामध्ये सोडून तळून घेऊया का ते पाहते. हे पटकन वर आलं की तेल गरम झालं असं समजावं. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. तेल आपण आता हे छान अलगद असं सोडूयात तेल.
मी अशा कापडावरच्या अशा काढून घेत आहे. एकदम टाकल्या टाकल्या त्याला पलटवायचं नाही, थोडा वेळ खालची साईड झाल्यावरती नंतर पलटवायचं, म्हणजे चकली तुटणार नाही. मीडियम गॅसवरती एकदम छान ब्राऊन कलरवरती तळूयात आपण. जेवढ्या चांगल्या तळल्या तेवढ्या एक महिनाभर सुद्धा टिकतील आपल्या चकल्या. झालेल्या आहेत आपल्या चकल्या तळून, काढून घेते मी. असं ह्याला पाण्याचा हात घेऊन म्हणजे आपल्याला सोपं जाईल. असं थोडंसं असं ओलसर करत आहे, थोडंसं ओलसर करून नंतर सोऱ्यात टाकत आहे, म्हणजे आपल्या चकल्या खूप छान पडतील. असं पाण्याचा हात कोमट पाण्याचा घ्यायचा, पण थंड नाही. जसं जसं पीठ आपलं छान मुरत जातं तशा तशा छान चकल्या बनतात, एकदम मस्त तुटत नाही काही नाही. असं व्यवस्थित करायचं, असं व्यवस्थित करून घ्यायचं नंतर बोटाने. आता ह्या पण आपण तेलामध्ये तळूयात. हे सोडताना तेलामध्ये हे अशा प्रकारे सोडायची, अशी कडेवरती सोडायची. अशा प्रकारे मी सगळ्या चकल्या करून घेते. तळताना एकदम मीडियम गॅसवरतीच याला तळायचे, छान खरपूस एकदम, म्हणजे कुरकुरीत होतील छान, मऊ पडणार नाही. तळण्यासाठी वेळ लागतो चकल्यांना.
हे बघा फ्रेंड्स, आपल्या चकल्या तळून झालेल्या आहेत आणि त्या एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत. बिलकुल त्रास झालेला नाही करताना. एकदम पिठाला छान कोमट पाणी लावून घेतल्यामुळे एकदम सुटसुटीत सोऱ्यातून पडलेल्या आहेत. चकल्या करताना सुंदर झालेल्या आहेत. अशा प्रकारे तुम्ही चकल्या बनवा, बिलकुल तुमच्याही बिघडणार नाहीत. आणि 1 किलो भाजणीच्या पिठासाठी 200 ग्रॅम तुम्ही तेल वापरा, खूप सुंदर होतील आणि तेलही सुटणार नाही. अशा चकल्यांना तेल सुटणार नाही बिलकुल. आणि 1 महिन्यापर्यंत टिकतील, महिनाभर तर छान आरामात टिकतील. एकदम मस्त खुसखुशीत झाल्यात बघा. मी तुम्हाला एक चकली तोडून दाखवते, किती छान झाली आहे बघा, खुसखुशीत मस्त. हे बघा, हे बघा, खूप सुंदर झालेली आहे, एकदम छान कुरकुरीत आणि मस्त. ठीक आहे फ्रेंड्स, ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. तुम्ही पण अशाच प्रकारे या दिवाळीत चकल्या बनवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा फ्रेंड्स. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.